मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप केले आहेत. यावर फडणवीसांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या बांधकामावर 10 वर्षात तब्बल 6,000 कोटींचा खर्च झालाय, तरीही हा रस्ता पूर्ण होऊ शकलेला नाहीये. तर ड्रग्ज ट्रॅफिकिंग प्रकरणात तमिळ फिल्म प्रोड्युसरच मास्टरमाइंड निघालाय. या बातम्यांसह चालका विना धावलेल्या मालगाडीची चर्चा सगळीकडे होतीये. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 26 फेब्रुवारी, वार सोमवार. पहिली बातमी आहे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्या संघर्षाची. जरांगेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप केले आहेत. मला सलाईनमधनं विष देण्याचा डाव आखण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. मी सागर बंगल्यावर येतो, मला मारून टाका, माझा बळी पाहिजे ना, मी येतो सागर बंगल्यावर असं म्हणत जरांगे मुंबईच्या दिशेनं निघाले. यावेळी मराठा बांधवांकडनं त्यांना रोखण्याचा प्रयत्न झाला. मराठ्यांना संपवण्याचा कुणीतरी डाव करतोय, यात देवेंद्र फडणवीस यांचाच हात आहे असं म्हणत जरांगेंनी गंभीर आरोप केले आहेत. जरांगेंच्या या आरोपांना गृहमंत्री फडणवीसांनी उत्तर दिलंय. सागर बंगला हा सरकारी आहे, कुणीही सरकारी कामासाठी तिथे येऊ शकतो, कुणाचीही अडवणूक करण्यात येणार नाही. कुठल्याशा निराशेतनं जरांगे बोलतायत, त्यांना कुठली सहानुभूती द्यायची आहे ते मला माहीत नाही. ते बोलले ते बिनबुडाचं आहे, खोटं आहे हे त्यांनाही माहिती आहे आणि मराठा समाजाला सुद्धा माहिती आहे. जी स्क्रिप्ट आतापर्यंत उद्धव ठाकरे, शरद पवार बोलत होते तीच स्क्रिप्ट, तेच विषय जरांगेंनी का मांडावे असा आमच्या पुढे प्रश्न आहे. या पाठीशी काय आहे याची कल्पना आम्हाला आहे, ते योग्य वेळी बाहेर येईल असं उपमुख्यमंत्री म्हणाले आहेत. फडणवीस नेमकं काय म्हणाले आहेत ऐकूयात.
सागर बंगला हा सरकारी आहे. कोणीही सरकारी कामाने कधीही सागर बंगल्यावर येऊ शकतं, कोणाची अडवणूक नाही. दुसरी गोष्ट, जे माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं, कुठल्या निराशेतून ते बोलतायत, कुठली सहानुभूती त्यांना घ्यायची आहे याबद्दल मला कल्पना नाही. ते जे बोलले ते बिनबुडाचं आहे, धादांत खोटं आहे, त्यांना देखील माहिती आहे. मराठा समाजाकरता मी काय केलं, मुख्यमंत्र्यांनी आता सांगितलं आणि मराठा समाजालाही माहिती आहे. आज जी सारथी किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मराठा विद्यार्थ्यांना आणि तरुणांना आशेचं स्थान आहे, त्याची सुरुवात मी केली आहे, त्याच्या सगळ्या योजनांची सुरुवात मी केली आहे आणि त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या सगळ्या योजना अधिक सुदृढ केल्या आहेत, त्या योजनांमध्ये वाढ केलेली आहे.
मराठा आरक्षण मी हायकोर्टात देखील टिकवलं, जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात देखील टिकवलं. माझं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर जे मुख्यमंत्री आले होते आणि त्यांच्यासोबत जे काही ज्यांना जबाबदाऱ्या दिल्या होत्या, जे काही असेल, पण ते सुप्रीम कोर्टामध्ये ते मुख्यमंत्री हे आरक्षण टिकवू शकले नाहीत, हे देखील आपण सगळ्यांनी स्पष्टपणे बघितलेलं आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, जी स्क्रिप्ट आतापर्यंत उद्धव ठाकरे बोलत होते, ज्या स्क्रिप्टवर पवार साहेब बोलत होते, नेमक्या तशाच स्क्रिप्टवर तेच विषय जरांगेंनी का मांडावे असा माझ्यासमोर प्रश्न आहे. त्याच्यामुळे याच्या पाठीशी काय आहे काय नाही आहे, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, त्याची काही कल्पना आमच्याकडे आहे की योग्य वेळी बाहेर येईल.
दुसरी बातमी येतेय ती मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाची. गेल्या 10 वर्षात यावर एकूण 6,000 कोटी खर्च झाले आहेत, तर महामार्गाच्या दुरुस्ती कामावर तब्बल 192 कोटी खर्ची पडले. इतकं करून सुद्धा रस्त्याचं काम अपूर्णच आहे. माहितीच्या अधिकारात ही बाब उजेडात आली आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या 471 किलोमीटर पट्ट्यापैकी 84.6 किलोमीटरच्या रस्त्याची जबाबदारी NHAI वर होती, तर उरलेला रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत आहे. त्यानुसार 2013 पासनं नवीन रस्त्यांवर 1779 कोटी 85 लाख 57,110 रुपये आणि दुरुस्तीच्या कामावर 145 कोटी 82 लाख 36,926 रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. तर नवीन चौपदरी महामार्गासाठी 2354 कोटी 72 लाख 50 हजार रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. तर दुरुस्तीच्या कामासाठी कोणताही खर्च करण्यात आलेला नाहीये असं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पेण कार्यालयातनं सांगण्यात आलेलं आहे. तर रत्नागिरी विभागानं 2018 ते 2023 पर्यंत नवीन रस्त्यांवर 1815 कोटी 85 लाख 50,959 रुपये खर्च केले आहेत. तर 2011 ते 2023 पर्यंत दुरुस्तीच्या या कामावर 46 कोटी 20 लाख 79,483 कोटी रुपये खर्च झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तिसरी बातमी आहे टीबी संबंधी म्हणजेच क्षयरोगासंबंधीची. मुंबईच्या टीबीच्या रुग्णांची संख्या वाढत असल्याचं समोर आलेलं आहे. महापालिकेकडनं घरोघरी केलेल्या सर्वेक्षणात स्क्रीनिंगमध्ये क्षयरोगाच्या रुग्णांमध्ये 13.42% वाढ आढळून आली आहे. सध्या शहरात 63,644 इतके टीबीचे रुग्ण आहेत. त्यामुळे शहराभोवतीचा क्षयरोगाचा फास हा घट्ट होत असल्याचं दिसून येत आहे. महापालिकेकडनं 20 नोव्हेंबर ते 7 डिसेंबर 2023च्या दरम्यान 49 लाख लोकांची तपासणी करण्यात आली होती. त्यापैकी 14,965 संभाव्य रुग्ण असल्याची ओळख पटली आहे. तसंच 136 जणांना फुफ्फुसाचा टीबी असल्याचं आढळून आलंय.
चौथी बातमी आहे बुढ्ढी के बाल म्हणजेच कॉटन कँडीबद्दलची. लहानपणी आपल्यापैकी प्रत्येकानं कधी ना कधी हे खाल्लेलंच असतं. बाजारात, रस्त्यावर अनेक विक्रेते ते विकत असतात. पण आता सावधान होण्याची गरज आहे. तमिळनाडू आणि पुद्दुचेरीमध्ये बुढ्ढी के बालवर बंदी घालण्यात आली आहे आणि याचं कारण असं आहे की त्याला रंग यावा म्हणून यामध्ये केमिकल रोडामाइन बी वापरलं जात होतं. हे केमिकल धोकादायक असल्यामुळे कॅन्सर सारखे आजार होण्याचा धोका त्यांना उद्भवलाय. त्यामुळं 2 राज्यांनी यावर बंदी घातली आहे आणि दिल्ली सरकार देखील आता सतर्क झालंय. आता दिल्लीमध्ये यावर संशोधन करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आता पाचवी बातमी आहे ती चालकाशिवाय धावलेल्या रेल्वे गाडीची. विश्वास बसणार नाही, पण ही धक्कादायक घटना काल घडली आहे. जम्मू काश्मीरमधनं कथुआ इथनं निघालेल्या मालगाडीनं पंजाबमधल्या होशियारपूरमधलं उची हे स्थानक गाठलं, तेही कुठल्याही चालकाशिवाय. तब्बल 78 किलोमीटरचा प्रवास करणाऱ्या या मालगाडीला सुमारे 53 डबे होते. खडी भरलेली मालगाडी चालक बदलण्यासाठी कथुआ स्थानकावर थांबवण्यात आली होती. इंजिन सुरू ठेवून आणि हँडब्रेक न लावता चालक खाली उतरला, पण उतारामुळे मालगाडी पुढे जाऊ लागली आणि ती थेट 78 किलोमीटर जाऊन थांबली. या प्रकरणामुळे प्रशासनाची एकच तारांबळ उडाली आहे. सुदैवानं या घटनेत जीवित किंवा वित्तहानी झालेली नाहीये. आता रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. सहावी बातमी आहे ती भारत विरुद्ध इंग्लंडच्या कसोटी सामन्याची. या मालिकेतला तिसरा सामना हा रांचीत खेळला जातोय. भारतीय संघ पहिल्या डावात संघर्ष करताना दिसतोय. आघाडीचे फलंदाज स्वस्तात माघारी परतले आहेत, पण ध्रुव जुलेरनं आपली ताकद दाखवली आहे. कसोटीच्या तिसऱ्या दिवशी 96 चेंडूंचा सामना करत त्यानं 3 चौकार आणि एका षटकाराच्या मदतीनं अर्धशतक झळकावलंय. त्यानंतर जुलेरच्या खास पद्धतीनं त्यानं अर्धशतक साजरं केलंय. त्यानं भारतीय लष्करातून निवृत्त झालेल्या आणि कारगिल युद्धात सुद्धा लढलेल्या आपल्या वडिलांना सलाम केलाय. तसंच आपलं हे पहिलं कसोटी अर्धशतक त्यानं वडिलांना समर्पित केलंय. यावेळी जुलेरला ड्रेसिंग रूममधनं स्टँडिंग ओवेशन सुद्धा मिळाली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे ड्रग्ज ट्रॅफिकिंग संबंधीची. देशात वेगवेगळ्या ठिकाणी ड्रग्जचे साठे सापडल्याचं प्रकरण चर्चेत येत आहे. यातच नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आणि दिल्ली पोलिसांनी आंतरराष्ट्रीय ड्रग्ज ट्रॅफिक नेटवर्क चालवणाऱ्या तिघांना अटक केली आहे. विशेष म्हणजे हे नेटवर्क चालवणाऱ्या टोळीचा मास्टरमाइंड एक तमिळ फिल्म प्रोड्युसर आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. त्याच्या टोळीकडनं सुडोफेड्रिन हे केमिकल हेल्थ पावडर म्हणून वाळवलेल्या नारळामध्ये ठेवून बाहेर देशात पाठवलं जायचं. समुद्री मार्गानं हे ट्रॅफिकिंग होत होतं. या गँगचा म्होरक्या हा तमिळ फिल्म प्रोड्युसर सध्या फरार आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.